आधी बघत राहा तुम्ही, मी मोजते. 1 2 3 गो. 1 1 2 3 4 5 7
6 7 नाही 6.
6
छान अशी हवा येते आहे आणि इकडे विवांचा पेज चालता चालता काय चाललंय बघा.
अटक मटक चवळी चटक चवळी लागली गोड गोड, जिभेला आला फोड फोड, जिभेचा फोड फुटेना, घरचा पाहुणा उठेना, घरचा पाहुणा उठला. चलो करंगळी मरंगळी मधले बोट चाफेकळी अंगठा हा हा तळहात मळहात मनगट कोपर खांदा गळा हनुवटी भाताचं बोळक वासाचं नळक काजळाच्या डब्या देवाजीचा पाट देवाजीच्या पाटावर चिमण्यांचा किलबिलाट.
वसाच्या नळक कचऱ्याच्या डब्या, देवाची चपाट, देवाच्या चपाटावर चिमण्यांचा किलबिलाट. मी दीदीकडे जाते, बघूयात दीदी काय करते.
ये दीदी काय करते बघ बघ.
ओके हाय थांबा.
चिनू कशी आली?
ही बघा दीदी, मी तुम्हाला झूम करून दाखवते.
झूम करून दाखवते मी तुम्हाला दीदी काय करते.
चला आता दीदीकडे जाऊया. काय करते ग दीदी?
मी कोंबड्यांना भूक लागली ते किंचाळताय, म्हणून मी त्यांना हे माती खायला देते.
अरे माती नाही खायला द्यायची कोंबड्यांना, त्यांना तांदूळ द्यायचे खायला, माती नाही द्यायची, माती खराब असते.
खातात ते,
हा
पण त्यांना जोरात भूक लागली आहे. आई नाही देणार आता मला हे तांदूळ.
नाही देणार?
नाही.
ठीक आहे मग तू खेळ त्या मातीने, त्यांना नको देऊस खायला. आणि ही बघा माझी सायकल, टायर इकडे थोडंसं पंक्चर झालंय.
अरे
एवढी मोठी गाडी थोड्यातून गेली तर.
अरे हा खरं गाडी नाही आलात ना गाडी करून. आणि आमची मंडळी वाडीतली एक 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 भरतायत. वीरूचे पप्पा आले आहेत.
ये ये काय?
तिसऱ्यापेक्षा दुसऱ्यापेक्षा यो भांडखोरा.
हा.
हा.
<laughs>
तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहोत तळीवर आंघोळ करायला आणि मी लास्ट राहिली आहे. आई आणि अस्मी पुढे गेल्या, सॉरी हातमध्ये आला. तर आता आम्ही जात आहोत तळीवर. ते बघा आई आणि अस्मी दिसत आहे, तिथून मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते.
ते बघा दिसतायत का तुम्हाला? जर दिसत असेल तर बघा, हे बघा दिसले. तर आता आम्ही जात आहोत. आता मला पण जरा पटापट चालावं लागेल, कारण ती लोक गेलेत पुढे. चला मित्रांनो, आता आम्ही आंघोळ करून आलो आहोत. मी पूर्ण भिजलेली आहे, तुम्हाला दिसत नसेल, इथे ऊन आहे ना, हे बघा मी पूर्ण अशी भिजलेली आहे आणि खूप छान वाटतं. आम्ही 3 कळशी आंघोळ केलं, 3 कळशी आंघोळ. तर आता 4 नाही 3.
3 नाही 4 4.
तर आता आम्ही जात आहोत आमच्या घरी.
बॅक कॅमेऱ्याने दाखव.
Let's go. अस्मी बघा किती छान दिसते. तर पूर्ण ड्रेस मध्ये आंघोळ केली तर पूर्ण चिटकला येते, अख्खा ड्रेस तिला चिटकला येते. किती छान दिसते ना गं आई, क्यूट दिसते ना एकदम.
बेस्ट डे इन village ना.
येस. अस्मी, अस्मी जरा तुझी वाली, जरा ती तुझी वाली शायनिंग मारून दाखव. अशी गोल, अरे गोल फिरून, गोल फिरून, गोल फिरून.
विवेक काकाच्या घराकडे.
ओरडू नकोस
आरडाओरडा नको करू.
आई, बोल काहीतरी. फ्रेंड्स बघतायत तुझ्याकडे. हे ग.
बावडीवरती कळशी मधून मस्त जरा थंडगार पाण्याच्या कळशाच ओतल्या दोघींच्या अंगावर.
<laughs>
विवन पेज खातोय आणि विवनला मी थोडासा विरंगुळा त्याचीच रील दाखवत होती. आणि इथे अबोलीची फुलं आणल्यात काकीनी आणि गजरा दोघी जणी गजरा करतात
आहे गजरा शिकते आयेकडून.
आणि आई शिकवतीये, गजरा विणतायत दोघी जणी.
आयला काय अजून येत नाही मला तर.
आणि
एक आहे शिकवतेय आयला आणि एक आहे शिकतेय. ही बघा आई, कसली फुलं?
हा बोल.
आबोलीची. हे बघा असा गजरा बनवायचा असतो. हाय कसं करायचं सांग.
माझे पण दाखव.
अच्छा तुझा, हा हे तुझं फुल आहे. तुझा गजरा नाहीये का? तुला नाही येत माळता?
अबोलीचा गजरा आहे.
थांब आईला दे.
दे इकडे.
आहे हे घे.
आहे सांग बरं कसं करायचं ते.
आहे घे.
हे काय, दोन बाजूला अशी फुलं ठेवायची, दोन बाजूला, आणि एकदा एक फेरा घालायचा आणि दुसऱ्या वेळेला एक फेरा घालून
ठीक आहे.
आहे घे.
दोरा ओढायचा.
ओह, मग हा एवढा तुझा गजरा झालाय.
हां हां, अजून मोठा झाला नाही.
ओके. आई तुझा दाखव केवढा झाला.
माझा
अरे आईचं अजून एक पण नाही झालाय.
अगं ते फुलं कुस करू नको, कोळून
तुम्ही फुलांका हात लावू नको, गोळ करून त्यांचं ठेव.
दे इकडे.
हा, ती एकदम नरम कापसासारखी असतात, पटकन तुटतात.
हां.
म्हणजे पोट दुखत नाही, म्हणजे पोटाला अजून भूक लागते.
शी, आणि हात बघ कसे झालेत, बघ बघ ते माती कलर्स ना बघ. हा, कोणी आणली आईस्क्रीम?
तात्या बाबा.
विरणीवरून ना? आणि तू काय काजळ बिजळ लावून फिरतेस?
आमच्या वरणीवर आहे ना ग्रीन कलरची एकदम छान वाली आईस्क्रीम भेटते.
हा.
आणि आज आम्ही स्विमिंग पूल मध्ये बसणार आहोत आईस्क्रीम खात खात.
आईस्क्रीम खात खात नाही, आधी आईस्क्रीम खाऊन घ्यायची. तात्या बाबा गेलेले विरणीवर आणि विवानसाठी कप घेऊन आले आहेत आईस्क्रीमचा आणि हातात झोपलाय.
हा बघा, छोट्या मुलांचा जो कप असतो ना, हे बघा.
आणि माझी आईस्क्रीम मेल्ट व्हायच्या आत फटाफट मला खाऊ दे. चल, इथे चपात्या झाल्यात गरम गरम आणि कुकर लावून झालेला आहे, वाटप काढून रेडी आहे.
आई प्लीज मी अजून एक खाऊ.
कुठे गेलं वाटप?
आई प्लीज मी अजून एक खाऊ.
नाही नाही, एकच, सगळ्यांना एक एक आहे बाबू.
एक एक.
नाही.
इकडे बघ, इकडे बघ आई, इकडे बघ ना जरा.
ओके, वाटप भाजून रेडी आहे माझं, फक्त फोडणीला घालायचे डाळ आणि भाजी.
थांब.
ए आई, ही आईस्क्रीम मी पिते खरं.
आणि आता मी पण आईस्क्रीम खाते.
आणि हे बघा, मी ड्रॉइंग बनवली आहे.
हॅप्पी होली. आता होळीचं सीझन आहे.
अरे काय नाही.
तर आता जेवणाची तयारी झाली आहे, फक्त डाळ भाजी फोडणीला द्यायची आहे कुकर थंड झाल्यावर. आणि आज चण्याची भाजी आहे, चणे भिजत घातले, चणा बटाट्याची उसळ, लाल चण्याची भाजी, त्याची चटणी अवनीला खूप आवडते. त्या भाजीसोबत मुली आवडीने अगदी चपाती खातात गरम गरम. आणि तिकडचं जेवण इकडच्या पाण्यावरती त्यांना एवढं टेस्टी लागतं ना, मग ते आई मला गावी एकदा चवळीची भाजी आणि चपाती कर, एकदा गावी वालाची भाजी आणि चपाती. आ हो आली. तात्यांनी अजून काहीतरी आणलंय, तर मी जाते खायला. आणि आज आहे आमचा स्विमिंग पूल डे, म्हणजे स्विमिंग पूल आम्ही ओपन करणार आहे, जो तुम्ही बोईसरला बघितला होता. तर इथे भरपूर जागा आहे, तर तो स्विमिंग पूल आम्ही घेऊन आलेलो आहोत आणि आज स्विमिंग पूल ओपन करायचा आहे आणि मज्जा मज्जा करायची.
आणि एक मिनिट, मी तुम्हाला काहीतरी गोष्ट दाखवते, काहीतरी दाखवते मी तुम्हाला, इकडेच राहा.
हां, पण ही गोष्ट आता अवनी अस्मीला आम्ही नाही देऊ शकत सध्या, गरमीच्या दिवसात तिला बरं नव्हतं, त्यामुळे आत्ताच दिलं ना, तर टेम्परेचर पण थोडंसं हाय आहे.
गावट्या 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 कोंबडीचं.
आत्ताच गावठी कोंबडीचा आपला.
आई आणि मी स्विमिंग पूलसाठी काहीतरी फुगवून पण ठेवलेले आहे. थांब दाखवते तुम्हाला, एक मिनिट दाखव, एक मिनिट थांब.
अच्छा रिंग, हां दाखवते ती.
आई, मी बाबांच्या बसण्याच्या बाबांच्या वाटणीचे खाऊ.
हां ते नाही आहे साहिलच्या बाबांच्या वाटणीचं खाऊ, विवानचं आहे.
हे विवानचं आहे.
खा तू.
हा?
विवानला आईस्क्रीम नाही द्यायची आता, खा. आणि रिंग फुगवून रेडी आहे, म्हणजे या रिंगमध्ये विवानला देणार आहे आम्ही मजा करायला.
नाही मला, नाही मला.
तर स्विमिंग पूल आम्ही पुन्हा काढणारच आहोत जेव्हा दादा येणार आहे, प्रियांश येणार आहे. तर let see कोण कोण येत आहेत, कशी कशी यायची सोय होते, कारण खूपच जम्बलिंग असतं येणं. म्हणजे अतिशय ज्या दिवशी बुकिंग स्टार्ट होतं त्या दिवशी प्रयत्न करूनसुद्धा तिकीट्स अवेलेबल होत नाही. ही खूपच अगदी वाईट गोष्ट आहे. म्हणजे आपण 3 महिने 4 महिने आधी बुकिंगसाठी आपण रेडी असतो, तरी पण तिकीट मिळत नाही आहे. आणि मग ती मिळते ती पण वेटिंग मिळते आहे. मग काही जणांना तत्कालमध्ये बघावी लागते इमर्जन्सीमध्ये, आणि नाही तर एजंट थ्रू. सगळ्यात मोठी गोष्ट तर एजंट थ्रू गेल्यावरती तिकीट्स अवेलेबल होत आहेत, पण त्याच वेळेला अगदी 8 वाजता स्टार्ट झाल्यावर 8 वाजून 2 मिनटं 4 मिनिटांनी बघितलं तर तिकीट सगळा फुल दाखवत आहेत. तर ही खूपच वाईट गोष्ट आहे. तर आम्ही तेच केलं होतं, मग त्यावेळेला नाही अवेलेबल झाल्यामुळे शेवटी एजंट थ्रू काढावं लागलं, कारण यायला काहीतरी साधन तर हवंच. आणि लहान मुलांना घेऊन लक्झरीने प्रवास आता शक्य होत नाही की संध्याकाळी 4पासून सकाळी 6-7 वाजेपर्यंत एका ठिकाणी प्रवास करणं. तर हळूहळू सगळं घर पुन्हा भरेल, तर तेव्हा पुन्हा आम्ही स्विमिंग पूल ओपन करू. आणि हे स्विमिंग पूलचं पाणी इथे वेस्ट नाही होणार आहे, ते खाली आमच्या माडात जाणार आहे, झाडांना जाणार आहे. तर आता टाईम झाला आहे स्विमिंग पूल भरायचा. तर आमचं जेवण झालंय, आता फटाफट आम्ही जाऊन स्विमिंग पूल ओपन करतो.
बाय.
छान लागते ना आईस्क्रीम गावची.
पेप्सी तर एक नंबर.
त्याच्यापेक्षा आईस्क्रीम एक नंबर.
आम्ही आहे ना,
आणि अगदी विवान उभा राहिल्यावरती पण त्याच्या हाताला लागतील अशा अंतरावरती आंबे आहेत, ते दाखव.
थांबा दाखवते, चला तिकडे आपण जाऊयात. हे आमचं घर आहे आणि घराच्या बाजूला आहे ना आमचं आंब्याचं झाड आहे. चला दाखवते. इथे ऊन आहे म्हणून जास्त नीट दिसणार नाही. हे बघा एवढे खाली आलेत आंबे आणि याचं अंतर बघा, चार चार आलेत. चार जुळे भाऊ, चार जुळे भाऊ. पाटचा पिकलाय ना. चार जुळे भाऊ. अस्मी काय खाते ग? या मुलींनी दोन वेळा दोन दोन आईस्क्रीम खाल्ल्या, एक तिची आणि एक आहे ना बाबांची. हे बघा काट, अय्या तीन तीन, तिसरी आहे ही.
तीन तीन.
बाबा गेलेत खाली आणि
मी माझी खाल्ली आणि साईच्या बाबांची आणि ताईची.
माझी पण खाल्ली नी.
तुझी थोडीशी होती ना, तुला जास्त झाली, ती पण खाल्ली.
काय मुलगी आहे.
आम्ही तिकडे ड्रॉइंग करत बसलो आहोत.
आणि ह्या मुलांना सकाळी चहा खळ्यात हवा असतो, जेवण खळ्यात, पेज खळ्यात, संध्याकाळचा चहा खळ्यात, मध्येच काय आंबा कापून दिला तर तो खळ्यात, सगळं खळ्यात बसूनच खायचं असतं. फक्त अंघोळीला तर अंघोळीला पण आम्ही तळीवरती येणार. आता तळीवरती अंघोळ त्यांना काल घातली बावडीवर, आज स्विमिंग पूलमध्ये.
ये
आणि मी म्हटलं आता 2 दिवस करा, मग पप्पा आले की कुठे जायचंय तिथे जा आंघोळीला, तळीवर, झऱ्यावर. तात्या तळीवर जाताय संध्याकाळी इनका घेऊन जावा जाताना.
ना. संध्याकाळी.
संध्याकाळी मी नाही जाणार बाबा, तिकडे मच्छर चावतात मला.
संध्याकाळी म्हणजे तात्या लवकर जातात 5 वाजता.
तिकडे फोडून काढले मला मच्छरांनी.
त्या दिवशी तुम्ही 6 वाजता गेलेला आहात, त्या मच्छरांच्या वेळेत जायचं नाही ना.
बाबा कधी जातात? तात्या बाबा कधी जातात?
5 o'clock.
5 o'clock.
किती खाले आहे? तीन.
आहे 3 खाल्लं.
3 खाल.
तीन खाले आहे.
स्वतःच्या वाटणीची एक,
आहे मस्त पानात घेऊन खाते, कुल्फी असते तशी.
हा
बाबांच्या वाटणीची एक.
नो डिश. हे मुंबईला करतात असं, हे असं गावाला करतात असं.
आणि आईने पानात घेतलंय, पानाचा द्रोण बनवलाय.
ते करवंद काला आहे आणि आणलेली ना, मग त्याचाच पाण्याचा द्रोण तो ठेवून दिला होता.
नाही, मी दुसरा घेतला.
नाही, दुसऱ्या पानाचा बनवला आहे.
हा तू बनवला आत्ता?
कसा बनवला आहे बघ, हातीतच धरलाय.
अच्छा, डायरेक्ट असं हातीतच आहे.
ताई तुझ्याकडे एक पण काठी नाहीये, माझ्याकडे वॉटर कलर्स मध्ये एक
हा नाही,
ही घे, ही घे, अजून एक
एक तीन तीन काठी आहे.
ते बघ अजून एक.
धुवून घे. आणि हात धु आधी, हात धु.
4 4 4.
ही बघ तिकडे एक.
आणि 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 ना आई, मी आहे ना तिकडे आपलं फूल एवढं छान आलंय आणि ते दाखवून येते.
ही बघ एक. हा ते धुवून घे जा, ते स्टिकचं क्राफ्ट बनवून.
हा
उन्हात जाऊ नको, टोपी घाल, टोपी घालून जायचं उन्हात, टोपी घालून जा.
हो हो 2.
अस्मी
हे बघा इकडे ना आमचं एक हिबिस्कस फूल आलंय, हिबिस्कस नावाचं, जे आपण गणपतीला घालतो. लाल रंगाचं आहे, पण आमच्या लाल रंगाचं असतं हिबिस्कस, पण आम्ही इथे गुलाबी रंगाचं आलंय हे बघा. आणि छान आहे. त्या दिवशी मी झाडांना पाणी घालत होती तेव्हा त्याच्यावर एकदम ॲनिमेशन सारखं पाणी उडालेलं, एकदम छान. आणि आमच्याकडे भरपूर आहेत. आणि ते मोगरा सुद्धा आहे.
ताई माझे काटे बघ ना जरा.
हां 5 5 आहेत ना मग.
नाही बघत राहतो एक
हे बघा हिने काट्या जमा केल्या आहेत.
आधी बघत राहा तुम्ही, मी मोजते. 1 2 3 गो. 1 1 2 3 4 5 7
6 7 नाहीत 6.
6.
तर आता भेटूयात आपण स्विमिंग पूल ओपन केल्यानंतर.
रेडी?
Ready ready to open swimming pool.
आणि अशा प्रकारे स्विमिंग पूलचा सेटअप चेंज झालेला आहे. इथून स्विमिंग पूल इथे लावायचा ठरवतोय आमच्या कलमाखाली. आणि इथे झाडलंय होतं मी.
हा काका आंबा काढतायत. काकांनी आत्ताच काढला आंबा. इथे होते ना चार, आत्ताच अवनीने दाखवलेले, त्याच्यातले दोन पिकत आलेत. घातले नाही
मी घातले, मी आरामात चपला चढायचं.
हो का?
बापू काका बोलला. मी तर बाबा
सोड, ठेव खाली, ठेव आज मी खाली ठेव.
ठेवणार. असे खाली ठेव.
हा सोड.
विवी, विवी, विवी. आई, केस मी जाऊ शकतो? केस मी जाऊ शकतो?
आणि आता येतोय विवान. सोनू हाय कर. सोनू इथे इथे हाय कर. हाय. आता मी चाललो स्विमिंग पूल मध्ये. हा मरमेड आली बा, मरमेड.
अरे आता आता ऐका ना, आता माझी रील मधली आई, आई, आता माझी रील मधली, आई, आता माझी रील मधली स्टाईल बघ.
हा हो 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 विवान ये. काय बोलले पप्पा? हा ये, हा ये. ही दुसरी मरमेड. या मरमेडला होमळे चावलं. <laughs> प्रियांश हे बघ काय करताय. आणि विवान बोलते, विराज पण आलाय. विवान, ए विवान बाबू इकडे ये.
अरे बस ना खाली, हे बघ.
अस्मी, अस्मी नाकात पाणी जाते. त्याला नको पिझवू हा जास्त. अवनी मोबाईलवर पाणी उडवतेस बाबांचं. सोनू, ए सोनू.
भाभी हो गई. अरे गुदगुली होईल.
जाईल पाणी.
ये हाय हाय
अरे, मला कानात नीट काही ऐकायला येत नव्हतं.
विमान विमान ए सोनू.
आई, आई, हे बघ, हे बघ.
आणि इथे पप्पा पण आहेत व्हिडिओ कॉलवर. विमान
आबो, आबो, आबो.
चला मी नंतर करते, आता विमानला बाहेर काढते. अरे जरा त्याच्या त्याच्या वयाप्रमाणे काय जोरात जोरात पाणी खात नको. अशा प्रकारे झालेला आहे आता स्विमिंग पूलचा गेम ओव्हर. आता जेवायची वेळ झाली आहे, आता बाहेर या चला.
पाच.